हे आमच्या बीडचं रेल्वे स्टेशन. रेल्वे स्टेशन पूर्णपणे तयार आहे. दूरवर तुम्हाला गाडी उभी राहिलेली दिसते. ही गाडी रेल्वेचं साहित्य घेऊन आलेली आहे आणि हा ट्रॅक आहे, समोर रेल्वे स्टेशन आहे. जवळपास हे सगळं काम आता पूर्ण झालंय आणि अपेक्षा आहे ती ट्रेन सुरू होण्याची मित्रांनो, कारण कित्येक वर्षांपासूनची ही मागणी आहे, हा लढा आहे, संघर्ष आहे रेल्वेसाठीचा आणि तो संघर्ष, तो लढा आता पूर्ण झाल्यासारखं वाटतंय. अवघ्या काही महिन्यांमध्ये अहिल्यानगर, बीड, परळी वैजनाथ हा रेल्वे मार्ग सुरू होऊन या ठिकाणी रेल्वे वाहतूक सुरू होईल. संपूर्ण बीड जिल्हावासियांसाठी, बीड शहरवासियांसाठी हा खूप मोठा आनंदाचा क्षण आहे की बीडला रेल्वे सुरू होत आहे. तर मित्रांनो बघा, आमच्या बीडच्या रेल्वे स्टेशनवर ही रेल्वे येऊन थांबलेली आहे आणि ही जी रेल्वे आहे ना, तर ही रेल्वे रेल्वेचा माल घेऊन आलेली आहे. याच्यामध्ये नवीन ट्रॅक जे आहेत ते आणलेले आहेत आणि ही खूप लांब अशी रेल्वे आहे. जवळपास मला वाटतंय 1 ते 2 किलोमीटरचा हा डिस्टन्स असेल. या ठिकाणी रुळावर ही रेल्वे थांबलेली आहे आणि हा रेल्वे स्टेशनचा परिसर, सध्या याचं काम चालू आहे आणि रेल्वे स्टेशनची बिल्डिंग जवळपास पूर्ण झाली. त्या ठिकाणी फरशी बसवण्याचं काम चालू आहे आणि ही इंडियन रेल्वे लांबवर मालाची ही रेल्वे आहे. पाऊस पडतोय आणि त्यामुळं या स्टेशनचं जे शेड आहे त्यावर पाऊस पडून आवाज सुद्धा येतोय, तुम्ही ऐकू शकत असाल. पण काही का होत नाही मित्रांनो, बीडकरांचं रेल्वेचं जे स्वप्न आहे ना, तर ते पूर्ण झालेलं आहे. ही रेल्वे स्टेशनची इमारत, या ठिकाणी काम प्रगतीपथावर आहे. फरशी वगैरे बसवण्याचं काम सुरू आहे. अत्यंत वेगानं हे काम चालू आहे. म्हणजे आमच्या बीडला रेल्वेची जी प्रतीक्षा होती ती प्रतीक्षा आता संपलेली आहे. जवळपास वडवणीपर्यंत आणि वडवणीच्याही पुढं तेलगावपर्यंत हा ट्रॅक पूर्ण झालेला आहे. आणि या ठिकाणी ही जी माल घेऊन आलेली रेल्वे आहे, मग त्यामध्ये रेल्वेचे रूळ असतील, ट्रॅक असतील किंवा इतर सगळी सामग्री असेल, इतकं मोठं हे सामान या ठिकाणी आलेलं आहे. म्हणजे निश्चितच खूप मोठ्या प्रमाणावर आणि प्रगतीपथावर रेल्वेचं हे काम आहे मित्रांनो.
हा पूर्ण परिसर रेल्वेनं अधिगृहीत केलेला आहे आणि या ठिकाणी आणखी वेगवेगळी बांधकामं होणार आहेत, स्टाफ कर्मचाऱ्यांसाठी क्वार्टर आहेत. अशा पद्धतीनं हा पूर्ण बीड शहर रेल्वे स्टेशनचा हा परिसर आहे आणि खरंच विश्वास बसत नाही, परंतु विश्वास ठेवण्यासारखी ही गोष्ट आहे की बीडला रेल्वे आलेली आहे.